नमस्कार मंडळी, मी विशाल साळवी marathifactor या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. durg भ्रमंतीच्या एका नवीन एपिसोडमध्ये आज आपण आलो आहे किल्ले malhargad पाहायला. हा किल्ले malhargad असं म्हणतात की सर्वात शेवटला स्वराज्यामध्ये बांधला गेला, पण हा किल्ला खरंच पाहण्यासारखा आहे. पुण्यापासून जवळपास 40 ते 50 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. या किल्ल्याचं दुसरं नाव सोनोरी गड आहे. हा किल्ला आपल्याला पाहायचा आहे आणि हा आजचा आपला ट्रेक कसा होतो ते बघूयात आणि किल्ल्याची सफर आपण सुरुवात करूयात. चला तर मग. किल्ल्याच्या पायथ्यापासूनच आपल्याला काही कच्चा रस्ता पाहायला मिळतो. हा रस्ता थेट आपल्याला किल्ल्यावरच घेऊन जातो, त्यामुळे किल्ल्याची चढाई जास्त उरत नाही. तर मग मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आलोय. किल्ल्याची सफर आता आपण सुरू करतोय, पण तत्पूर्वी किल्ल्याचा थोडासा इतिहास आपण जाणून घेऊयात. हा किल्ला 1757 ते 1760 या कालावधीमध्ये बांधला गेला. पेशवे मराठा सैन्याची तुकडी आणि त्याचा तोफखाना प्रमुख असलेले सरदार भीमराव पानसे यांनी हा किल्ला बांधला. पुढे 1770 साली थोरले बाजीराव पेशवे या किल्ल्यावरती येऊन गेल्याची नोंद आहे. पेशवाई खालसा झाल्यानंतर इंग्रजांच्या विरोधात स्वातंत्र्य लढ्यामध्ये उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी या किल्ल्यावरती आश्रय घेतला आणि इंग्रजांच्या विरोधातली आपली लढाई सुरू ठेवली होती. असा हा ऐतिहासिक किल्ला आज आपण पाहायला जातोय. तर चला किल्ल्याची सफर सुरू करूया. इथे किल्ल्याची माहिती देणारा फलक आहे. किल्ल्यावर जाणारा मार्ग मातीमध्येच कोरला आहे.
काही मिनिटांची चढाई केल्यावर लगेच आपल्याला एक बुरुज आणि त्यामध्ये असणारा चोर दरवाजा पाहायला मिळतो. मित्रांनो, थोडीशी चढाई चढून आलं की आपल्याला हा बुरुज आणि त्याला असलेला हा चोर दरवाजा पाहायला मिळतो. आता इथूनच आपण जाणार आहोत. खरं तर ही किल्ल्याची प्रमुख वाट नाही आहे, किल्ल्याचा प्रमुख दरवाजा दुसऱ्या बाजूला आहे. तर आता आपण या चोर दरवाजातून किल्ल्यामध्ये प्रवेश करूयात. चोर दरवाजावरून वरती आलं की आपल्याला इकडे एक विहीर पाहायला मिळते. विहीर आता कोरडी आहे, पण विहिरीची बांधणी खूप सुरेख आहे. तुम्ही बघू शकता की एक एक चिरा किती व्यवस्थित रचलेला आहे आणि हे बांधकाम या विहिरीचं किती सुंदर पद्धतीने केलेलं आहे. माझ्या मागे सुद्धा भगवा डौलाने फडकताना दिसतोय. तर किल्ल्यावर आल्यानंतर असा भगवा फडकताना दिसला तर ते पाहून एक वेगळंच समाधान मिळतं मित्रांनो. किल्ल्याची तटबंदी बहुतांश ठिकाणी चांगल्या स्थितीमध्ये आहे. या तटबंदीमध्ये जागोजागी छोटे बुरुज आहेत आणि त्यामध्ये तोफा लावण्यासाठी जंग्या पाहायला मिळतात. इथून दिसणारा नजारा फारच आकर्षक आहे. तर मित्रांनो, इथे आपण आता एक पाण्याचं टाकं पाहतोय आणि माझ्या मागच्या साईडला इकडे राजवाड्याचे अवशेष आहेत. याचाच अर्थ असा होतो की या पाण्याच्या टाक्यामधूनच वापरासाठी किंवा पिण्यासाठी असणारं पाणी इथूनच ते राजवाड्यावरती घेऊन नेलं जात असे आणि तिथून ते पाणी रोजच्या वापरासाठी वापरलं जात असे. तर या टाक्याची बांधणी अतिशय सुरेख आहे. आदर्श पाण्याचं टाकं कसं असायला पाहिजे हे आपल्याला इथं पाहायला मिळते. मित्रांनो, आता माझ्या मागे एक बुरुज आहे. बुरुज ढासळलेल्या कंडिशनमध्ये आहे, पण मला वाटतं की पुरातत्व खात्याने अशा ढासळलेल्या बुरुजांवरती काम करून हे बुरुज परत बांधणी करून काढावेत, जेणेकरून किल्ल्याच्या वैभवामध्ये भर पडू शकते. हा किल्ला आपल्याला चांगल्या पद्धतीने पर्यटन स्थळ म्हणून विकसित सुद्धा करता येईल. जसं पुढे जातो तसं आज आणखीन एक पाण्याची विहीर इकडं आपल्याला पाहायला मिळते.
आणि याच्यामध्ये पाणी सुद्धा आहे. विहिरीची जी ठेवण आहे ती सुद्धा रेखीव आहे. काही अंतर पुढं चालत आल्यानंतर आपल्याला किल्ल्याचा प्रमुख दरवाजा पाहायला मिळतो. माझ्या मागे जो आहे तो किल्ल्याचा प्रमुख दरवाजा आहे आणि तिकडेच आता आपण जातोय. चला मग. किल्ल्याचा मुख्य दरवाजा उत्तम स्थितीमध्ये असून त्यामध्ये असलेल्या देवड्या रेखीव आहेत. अलीकडेच प्रदर्शित झालेला पावनखिंड चित्रपट आणि त्यातील युगत मांडली हे गाणं याच ठिकाणी शूट झालं होतं. बळकटपणा, अभेद्यपणा, खंबीरपणा ही किल्ल्याची वैशिष्ट्ये दाखवत हा दरवाजा खंबीरपणे उभा आहे. आता आपण किल्ल्याच्या प्रमुख दरवाजासमोर आहे आणि किल्ल्याचा हा प्रमुख दरवाजा अतिशय सुबक आणि सुंदर आहे. हा दरवाजा पाहून एक वेगळंच समाधान मिळालं. पूर्वी दरवाजांना असे पोट दरवाजे असायचे. याचा उपयोग असा होता की एका वेळी एकाच व्यक्तीला प्रवेश अशा दरवाजातून मिळत असे. पूर्ण दरवाजा उघडण्याची गरज नव्हती. हे सुरक्षिततेच्या दृष्टीने खूप चांगलं होतं, म्हणून प्रत्येक प्रमुख दरवाजाला असा पोट दरवाजा नक्की असायचा. मित्रांनो, या किल्ल्याबद्दल आणखी एक घटना तुम्हाला सांगायची आहे. हा किल्ला जेव्हा बांधण्यासाठी घेतला गेला आणि जेव्हा कुदळ मारली गेली त्यावेळी तिथून रक्त आलं. या घटनेनंतर खंडोबा देवाला साकडं घालण्यात आलं आणि खंडोबाचं मंदिर इथं बांधण्याचा संकल्प सोडण्यात आला. त्याच्यानंतर हा किल्ला बांधून पूर्ण झाला आणि म्हणूनच या किल्ल्यावर खंडोबाचं मंदिर सुद्धा आहे. खंडोबाचं दुसरं नाव मल्हार आहे आणि म्हणूनच या किल्ल्याला malhargad असं नाव देण्यात आलं. मित्रांनो, प्रमुख दरवाजाच्या वरती आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतो आणि या बुरुजाच्या वरतीच आपण आता थांबलोय आणि या बुरुजावरनं अतिशय सुंदर नजारा पाहायला मिळतोय. सुट्टीचा दिवस असल्यामुळे गर्दी सुद्धा भरपूर आहे आणि इकडं आल्यानंतर जे समाधान मिळतंय ते लोक खरं तर अनुभवत आहेत. किल्ला ट्रेकिंगला सोपा आहे, त्यामुळे सहकुटुंब येणाऱ्यांची संख्या खूप आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवतो इथून. आता मी एका बुरुजावरती उभा आहे आणि त्या बुरुजावरनं समोर कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवतो. काही अंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो किल्ल्याचा महादरवाजा.
महादरवाजातून बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला महादेवाचं मंदिर आणि खंडोबाचं मंदिर पाहायला मिळतं. हे आहे खंडोबाचं मंदिर आणि आता आपण खंडोबाचं दर्शन घेऊयात. मित्रांनो, आपल्याला बालेकिल्ल्यावरती अजून एक विहीर पाहायला मिळते. ती विहीर इथं आहे. विहिरीमध्ये सध्या पाणी नाही आहे, पण राजवाड्याचे अवशेष वगैरे जे आहेत ते या बाजूला आपल्याला पाहायला मिळतात. काही राजवाड्याचे अवशेष आपल्याला या साईडला सुद्धा पाहायला मिळतात. तसंच एक तळघर सुद्धा या किल्ल्यावरती सापडलेलं आहे. ते तळघर आता आपण पाहायला जाणार आहोत. तर चला आपण तळघर पाहूया. तर आता आपण तळघराकडे चाललोय आणि या भिंती पाहून नक्कीच आपल्या लक्षात येतं की हा कोणता तरी राजवाडा असला पाहिजे. आणि इथे बघा, इकडे हा मार्ग तळघराकडे जातो. आता आपण खाली जाऊन बघूयात. पावसाचं पाणी इकडे साठलेलं आहे. आपण आतमध्ये जाऊयात. मित्रांनो, आता आपण तळघरामध्ये आहे आणि हे तळघर तुम्ही पाहू शकताय. अत्यंत सुस्थितीमध्ये असलेलं हे तळघर आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि या तळघराचा उपयोग मला वाटते की किल्ल्यावरचा खजिना किंवा मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी अशा जागांचा उपयोग केला जात असे. या भिंतींना सुद्धा काही छोट्या छोट्या देवड्या आहेत, तर इथे दिवाबत्तीची सोय म्हणून या ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, तळघर आपलं पाहून झाले आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघूया. नक्कीच ही जी वास्तू आहे ती कोणता तरी राजवाडा असली पाहिजे, कारण जर तुम्ही बघाल तर इकडे या भिंती तसंच सांगतायत, तसं दिसून येतोय की हा राजवाडा असला पाहिजे आणि ते तळघर असलं पाहिजे. तर मग मित्रांनो, किल्ला आपला फिरून झालेला आहे. खूपच सुंदर किल्ला आहे आणि विलक्षण देखणा किल्ला आहे. अपेक्षेपेक्षा खूपच छान किल्ला आज आपल्याला पाहायला मिळाला. ओव्हरऑल किल्ल्याचा एक्सपिरियन्स खूपच छान होता. खरं तर हा खूप छान हा शब्द माझ्याकडनं सारखा येतो, कारण किल्लाच तसा आहे. तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा. तुम्ही आमच्या व्हिडिओला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचं मनापासून आभार. छान वाटतंय तुम्ही जर जेव्हा तुम्ही सपोर्ट करता, खूप छान वाटतं. तर आत्ता आपण इथं थांबतोय, मी तुमची रजा घेतोय. भेटूया परत एकदा नवीन किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.